जय महाराष्ट्र मित्रांनो, ठाकरे घराण्यातून एक अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी समोर येत आहे. कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त आज मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आले होते. दोन्ही भावामध्ये बोलणं देखील झालं आहे. मनसे नेते राज ठाकरे यांच्या भाच्याचं दादरमध्ये लग्न होतं. ठाकरे परिवाराच्या भेटीनंतर मुंबईत चर्चांना उधाण आलं आहे. दादरमधील राजे शिवाजी महाविद्यालयात लग्नाचं आयोजन करण्यात आलं होतं. लग्नाला राज ठाकरे सहकुटुंब उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेही सहकुटुंब उपस्थित राहिले होते. अमित ठाकरे, आदित्य ठाकरेंसह सहपरिवार बऱ्याच दिवसांनंतर एकत्र आला होता. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या कार्यक्रमात सोबत दिसले. त्यामुळे या दोन भावांचं मनोमिलन राजकीयदृष्ट्या देखील होणार का अशा चर्चा आता रंगत आहेत. ठाकरे बंधूंनी वधूवराला एकत्र आशीर्वाद दिला आहे. या भेटीनंतर राजकारणाची सूत्र पालटणार का असाही प्रश्न उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.